jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. नगरपंचायतीच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. सत्ताधारी गटातील नगरसेवकांनीच नगर अध्यक्षा उषा राऊत यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल करत त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. मंगळवारी मंत्रिमंडळाने घेतलेल्या नव्या निर्णयाच्या आधारे 13 नगरसेवकांनी बुधवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे नव्या अविश्वास ठराव दाखल केला. या निर्णयानुसार जिल्हाधिकाऱ्यांना आता 10 दिवसात विशेष सभा बोलावून ठरावावर मतदान घेऊन निर्णय घ्यावा लागणार आहे. कर्जतच्या राजकीय वर्तुळात हा ठराव चर्चेचा विषय बनला असून नगर अध्यक्षांचे भवितव्य काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने दिलासादायक निर्णय घेतला आहे. घरकुल अनुदान 50,000 रुपयांची वाढ करण्याबरोबरच सौर पॅनल बसविण्यासाठी विशेष अनुदान जाहीर केले आहे. या निर्णयामुळे गरजू आणि गरीब कुटुंबांना केवळ हक्काचा निवारा मिळणार नाही, तर सौर ऊर्जेच्या माध्यमातून मोफत वीज मिळवून त्यांचा अधिक बोजा हलका होणार आहे. कोपरगाव तालुक्यातील 5095 मंजूर घरकुलांवर सौर पॅनल बसवले जाणार असून यामुळे लाभार्थ्यांना वीज बिलाची चिंता मिटणार आहे. हा उपक्रम पर्यावरण संरक्षणासह शाश्वत विकासाला चालना देणार आहे. झटपट श्रीमंत होण्याचे स्वप्न दाखवणाऱ्या कंपन्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. शेअर बाजार, जमीन विक्री आणि उच्च व्याजाचे आमिष दाखवणाऱ्या पतसंस्थांनी गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करत त्यांचे पैसे लुटलेत. मात्र या प्रकरणांचा तपास धीम्या गतीने सुरू असल्याने फसवणुकीचे बळी पोलीस ठाण्यांमध्ये खेटे घालत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात 14 गुन्हे दाखल असून फसवणुकींची रक्कम 50 कोटींहून अधिक आहे. या आर्थिक घोटाळ्यांनी नागरिकांमध्ये अस्थिरता पसरली असून तपास यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. अहिल्यानगर शहरातील बांधकाम व पाडकामाचा राडारोडा टाकाऊ साहित्यावर प्रक्रिया करण्यासाठी महानगरपालिकेने सावेडी येथील कचरा डेपोच्या जागेत C&D waste treatment प्रकल्प उभारला आहे. सुमारे 4.70 कोटी रुपये खर्च करून उभारलेला व 50 टन क्षमता असलेला हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्याची चाचणी सध्या सुरू आहे. खासगी संस्थेमार्फत हा प्रकल्प चालविण्यात येणार आहे. त्यातून निर्मिती होणाऱ्या उत्पादनांची विक्री होऊन त्यातून महानगरपालिकेला उत्पन्न मिळणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या अज्ञात आरोपींविरुद्ध राहुरीत जनक्षोभ उसळला आहे. या प्रकरणातील गुन्हेगारांना पकडण्यासाठी माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी 1 लाख रुपये बक्षीस जाहीर केले आहे. तर पोलिसांच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त करत त्यांनी राहुरीत बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या मागणीची दखल न घेतल्यास बुधवारी राहुरी बंदची हाक देण्यात आली. 26 मार्च रोजी घडलेल्या या घटनेला 20 दिवस उलटूनही आरोपी मोकाट असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. उपमुख्यमंत्री अजित पवार व कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे काका पुतणे व दोघांचे पक्ष वेगळे आहेत. विधानसभा निवडणुकीत आमदार रोहित पवार 1243 मतांनी विजयी झाले. तेव्हा रोहित पवार यांनी अजित पवार यांचा आशीर्वाद घेतला होता. तेव्हा अजित पवार म्हणाले होते की बेट्या, माझी सभा झाली असती तरी काय झाले असते. उपमुख्यमंत्री अजित पवार आज जामखेड दौऱ्यावर येत आहेत. अजित पवार यांच्या स्वागतासाठी जामखेडमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरबाजीमध्ये रोहित पवार मित्र परिवाराकडून अजित पवार यांचे स्वागत करणारे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरबाजीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरदार सुरू आहे. जिल्ह्यातील साखर कारखान्यांवर आर्थिक संकटाचे सावट गडद होत आहेत. याचा सर्वाधिक फटका कामगारांना बसत आहे. नागवडे सहकारी साखर कारखान्याचे कामगारांना 3 महिन्यांचा ले ऑफ जाहीर केल्यानंतर आता अनेक सहकारी साखर कारखान्यांनीही कठोर पावले उचलली आहेत. कारखाने कामगारांना एकतर ले ऑफ स्वीकारण्याचा किंवा तर 4 महिन्यांचा पगारात 25% कपात सहन करण्याचा पर्याय दिला आहे. यंदा गळीत हंगाम अवघ्या 3 ते 4 महिन्यांवर आटोपल्याने कारखान्याचे उत्पन्न घटले आहे आणि यामुळे हजारो कामगारांवर आर्थिक संकट कोसळण्याची भीती आहे. सध्या उन्हाच्या तीव्रतेने शेवगाव तालुक्यात उकाड्याचा कहर झाला आहे. तापमानाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेला असून अंगाची काहिली करणाऱ्या या उष्णतेपासून थोडासा दिलासा मिळावा म्हणून ग्रामीण भागातील तरुण मुले आणि किशोरवयीन मुलांचा ओढा विहिरी, शेततळी व पाणवठ्यांकडे वाढलेला दिसतो आहे. तालुक्यातील बहुतांश भागात सध्या पाण्याची टंचाई जाणवू लागली असून अनेक विहिरींनी तळ गाठला आहे. पाणवठे कोरडे पडलेले असताना तिथे थोडंफार पाणी उपलब्ध आहे. अशा ठिकाणी पाण्यात डुबकी मारण्यासाठी दुपारी तरुणांची गर्दी वाढत चालली आहे. उन्हाळ्यात पाण्यात पोहण्याचा आनंद लुटणे हा केवळ शारीरिक शीतलतेचा उपाय नसून तो एक प्रकारचा आनंदाचा क्षणही ठरतो. शेवगाव तालुक्यातील ताजनापूर बोडखे या परिसरात जायकवाडी धरण जवळ असल्याने तेथील काही विहिरींमध्ये अजूनही पाण्याचे प्रमाण समाधानकारक आहे. त्यामुळे त्या भागातील तरुण पोहण्यासाठी नेहमीच्या ठिकाणी एकत्र जमत असून उन्हाळ्याची झळ विसरून थंडगार पाण्यात डुबकी मारताना त्यांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. याबाबत माहिती देताना नानासाहेब भापकर यांनी सांगितले की उन्हाळ्याच्या दिवसात पाण्यात पोहण्याचा आनंद घेताना तरुण आपला वेळ आनंदाने घालवत आहेत. मात्र हे करताना सुरक्षिततेची काळजी घेण्याचीही तितकीच आवश्यकता आहे. शहरातील जलतरण तलावांची सुविधा ग्रामीण भागात अद्यापही अपुरी आहे. त्यामुळे नैसर्गिक जलस्रोतांवर या दिवसात अवलंबून राहावे लागते आहे. शारीरिक ताजेपणाबरोबरच उन्हापासून मिळणारा आराम यासाठी ग्रामीण तरुणांच्या या नैसर्गिक जलविहाराची पर्वणी ठरत आहे. सद्यस्थितीत पाण्याचे प्रमाण कमी असतानाही तिथे थोडंफार पाणी आहे तिथे थंडावा मिळावा म्हणून तरुणांनी धाव घेतल्याने ग्रामपंचायतींनी व प्रशासनाने त्यांच्या सुरक्षेची विशेष दक्षता घेणे गरजेचे बनले आहे.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील नाशिक पुणे महामार्गावरील बोटागावचे नाव चक्क बदलून फलकावर बोटगाव लिहिण्याचा प्रताप सार्वजनिक बांधकाम विभागाने केला आहे. दरम्यान या चुकीमुळे प्रवाशांसह ग्रामस्थ संभ्रमात पडले आहेत. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी बांधकाम विभागाकडून गावांच्या नावांचे दिशादर्शक फलक लावले आहेत. महामार्गालगत बोटागाव असल्याने स्थानिक नागरिकांसह वाहन चालक संगमनेर तालुक्यात नसलेल्या बोटागाव हे नाव समजून बोटगाव हे नाव वाचून संभ्रमात पडत आहेत. बोटगाव तालुक्यात आहेत पण ते आपल्याला माहीत कसे नाही असा प्रश्न विचारला जात आहे. सार्वजनिक बांधकामाच्या दुर्लक्षामुळे गावाचे नावच चुकल्याने अनेकांना मनसंताप सहन करावा लागत आहे. फलक दुरुस्ती करून नवा फलक लावावा अशी मागणी प्रवाशांसह नागरिकांकडून करण्यात येत आहे. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या अतिक्रमण हटवण्याच्या निर्णयावरून गावातील एका गटाने नगरसेविका शकिला पठाण यांना आठवडे बाजारात रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण केली. तसेच ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह इतर कर्मचाऱ्यांनाही मारहाण झाल्याने गावात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान नगरसेवक संघटनेसह पंचायत समिती अधिकारी कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून पोलीस व महसूल कार्यालयासमोर ठिय्या मांडत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. आरोपींना अटक होईपर्यंत आजपासून जिल्हाभर ग्रामपंचायत कामकाज बंदचे आंदोलन सुरू होणार असल्याचे ग्रामसेवक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष युवराज ढेरे व तालुका अध्यक्ष दादासाहेब भिंगारदेवे यांनी सांगितलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.